राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 24 डिसेंबर 2023, आज वार रविवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला 4780 रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर व पत्ता पण दिला आहे. मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मनापासून धन्यवाद.